खबरदार लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज खऱ्या अर्थानं जी निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली होती, आज निर्णायक दिवस असा म्हणावा लागेल, कारण आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळपासून मतदारांमध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आपण संपूर्ण तालुक्यामध्ये या मतदानाचा आढावा घेतोय. आत्ताच्या आकडेवारीनुसार म्हणजे सकाळी अकराच्या आकडेवारीनुसार सुमारे एकवीस पॉईंट एकोणीस टक्के संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी दिसून आलेली आहे. आता आपण आहोत राजापूर येथील नाटे येथे. आपल्याला इथे दिसत आहे हे मतदान केंद्र. अतिशय शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी मतदान चालू आहे. संपूर्ण तालुक्याचा विचार केला तर राजापूरमध्ये सर्वात जास्त मतदानाचा टक्का दिसतोय, तेवीस पॉईंट त्रेसष्ट इतकी आकडेवारी आहे मतदानाची. ग्रामीण भागामध्ये हा जोर जास्त दिसून येतोय शहरापेक्षा. रत्नागिरी शहरामध्ये पंधरा टक्के मत आकडेवारी होती, मात्र राजापूरमध्ये तेवीस पॉईंट त्रेसष्ट इतकं सर्वात जास्त मतदान झालेलं आपल्याला दिसतंय. दुपारचे बरोबर बारा वाजलेले आहेत. भर उन्हाचा कडाका असताना देखील येथे नागरिक मोठ्या संख्येने मतदान करताना दिसत आहेत. ही प्रक्रिया जर संध्याकाळपर्यंत जर चालू राहिली तर मतदानाची आकडेवारी अजून वाढू शकेल आणि त्यामध्ये भर पडेल. तर हे आता संध्याकाळपर्यंत नेमकं किती टक्के मतदान होतं हे आपल्याला पाहावं लागेल. आपण या संपूर्ण मतदान प्रक्रियेचा आढावा घेणार आहोत. आता आपण राजापूर येथे आहोत. संपूर्ण तालुक्यातील मतदान केंद्रामध्ये आपण जाणार आहोत आणि त्यांचा आढावा घेणार आहोत. मी हेमंत वणजू, संपादक रत्नागिरी खबरदार आणि कॅमेरामन सचिन बोरकरसह रत्नागिरी खबरदार. धन्यवाद.